जालना शहरामध्ये धनगर समाजाचं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनामध्ये दीपक बोराडे हे उपोषण करत असून दिनांक सतरा सप्टेंबरपासून दीपक बोराडे यांनी उपोषण सुरू केले होते. उपोषणाचा पाचवा दिवस असून देखील प्रशासनानं दखल न घेतल्यामुळं अनेक नेते दीपक बोराडे यांच्या भेटीकरता येत आहेत. त्याचप्रमाणे गुणरत्न सदावर्ते हे देखील धनगर समाजाच्या आंदोलन भेटीला आले असता ते समृद्धी महामार्गाने येत असताना नागेवाडीजवळ मराठा आंदोलकांनी त्यांच्या गाडीवर हल्ला चढवला, तर कुणी काळे झेंडे दाखवले. पण यावेळी पोलिसांनी तत्परतेनं संबंधित मराठा आंदोलकांना ताब्यात घेतले आणि सदावर्ते यांना वाट मोकळी करून दिली. पण यावेळी सदावर्ते यांची गाडी खड्ड्यामध्ये आदळल्यानं गाडीचं नुकसान झाले. तिथून पुढे सदावर्ते सरळ धनगर आंदोलनस्थळी आले. तिथं त्यांनी आंदोलकांना मार्गदर्शन केलं आणि तुम्हाला संविधानिक मार्गाने एस टीमधून आरक्षण मिळणारच ही खात्री देखील करून दिली. नंतर त्यांनी पत्रकार परिषद घेऊन मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला.
हे पहा, लक्षात ठेवा, काही महत्वाची गोष्ट करायला निघाल्याच्या नंतर काही अडथळे, काही व्यत्यय आणण्याचे प्रयत्न समाजकंटकी विचाराचे लोक, अतिरेकी विचाराचे लोक, जरंग्याचे दलाल, त्याचबरोबर ज्यांना संविधानच माहीत नसतंय, व्यवस्थेच्या चष्म्यातून जातीय वर्चस्व या अंगाने जगणारे नालायकी विचाराचे लोक अशा प्रकारचे भ्याड हल्ले करतात. परंतु असे भ्याड हल्ले करणाऱ्यांनी लक्षात ठेवावं, हे दिवस हे Congress आंचे दिवस नाहीत, भारतीय संविधानाचं खरं राज्य असलेले दिवस आहेत. माननीय मोदीजींच्या सरकारचे दिवस आहेत, देवेंद्रजींच्या सरकारचे दिवस आहेत. आणि त्यामुळं अशा व्यत्ययाला, अशा मानवी हक्काच्या, मूलभूत हक्काच्या विरुद्ध येणाऱ्यांना, जरंगेच्या दलालांना पोलिसांनी ताबडतोब मुसक्या आवळलेल्या आहेत. मला असं वाटतं हीच संविधानाची शक्ती आहे. कारण आम्ही ढोंग माझा स्वभाव नाही, जयश्री पाटलांचा स्वभाव नाही, स्टंटबाजी जयश्री पाटलांचा माझा स्वभाव नाही, त्याच्यावरली दुकानदारी, दलाली, आंदोलन करायचं आणि रेतीचे उपसे उचलायचे, टिपरं आणायचे, आंदोलन करायचं, जड बॅगा घ्यायच्या हेलिकॉप्टरला न उचलणाऱ्या, त्याच्यापैकी जयश्री पाटील और गुणरत्न नहीं है भाई. डंके के चोट पे जो बोलते हैं वो करते हैं हम हम वो गुणरत्न है और जिसका कोई नहीं होता उसका गुणरत्न होता है. और इसीलिए आज आपने देखा है कि अंतरवली सराटी के जो ज्या लोकांना सन्मानानं पाहिलं जातं, त्याचबरोबर अनेक गावचे माजी सरपंच, त्याचबरोबर रमेशरावजी जोशी त्यांचे कुटुंब, ओबीसीचे व्यापारी, त्याचबरोबर वेगवेगळ्या जे याचे धर्माचे कोळी समाजाचे वेगवेगळे नेते, ह्या लोकांनी प्रचंड प्रचंड स्वागत केलेलं आहे. आणि तुम्ही जे हल्ला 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 बोलता ना, त्या गुलगुल्यांना मला सांगायचंय की गुणरतन है ना, या गुणरतन जे शिक्षणानं रॉयल बनवणार असं म्हणणाऱ्या संविधानाच्या देशातला नागरिक आहे. रॉयल आता तुम्ही जातीत कोणत्या जन्माला आलात म्हणून नाहीत का? बरोबर आहे ना राजेश टोपे? जाती जन्माला आल्यामुळे कोणी रॉयल होत नसते राजेश टोपे. आणि राजेश टोपे, आपण एकाच्या मंचावर जाऊन तोंडभर बोलायचं आणि दुसऱ्याच्या मंचावर मात्र मुख घेऊन वापस निघायचं, त्याला समानतेचं तत्व म्हणत नाहीत राजेश. नाही पटलं आजची भूमिका राजेशची. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, शिक्षणानं रॉयल होणं असतंय. कारण माझा बाप भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लंडनला शिकून आले, ते बॅरिस्टर झाले, मी डॉक्टरच झालो भारतीय संविधानामध्ये, आणि माझी मुलगी सुद्धा आता बॅरिस्टर होण्यासाठी लंडनला गेली. वो खानदानी रॉयल है हम. आणि म्हणून माझा जोडा सुद्धा लंडनहून आलेला आहे. तुम्हाला बघायचं असेल तर जोडा दाखवा त्याला. जरंग्या बघ, हा जोडा सुद्धा लंडनहून आलेला आहे. हा रॉयल शूज म्हणतात. आणि हे तुझे जे जे काही पानसट होते ना, जे काही तुझे दलाल होते ना, घोडे दलाल तरी चांगले असतात बे जरंग्या, ते तुझे दलाल होते ना चिलटासारखे, ते माझ्या या जोड्यावरले रॉयल जोड्यावरले की नाही धूळ सुद्धा नाहीत. आणि ते माझ्या माझ्या जी गाडी आहे ना ती बघून घ्या. आता देशातल्या रॉयल फॅमिलीमध्ये कोणाकडेच नसलेल्या गाडीत हा रॉयल GunratnaSadavarte घुमता है, क्योंकि जिसका कोई नहीं होता है उसका गुणरत्न होता है. आणि डंके की चोट पे मी जालन्यात आहे. डंके की चोट पे मला अंतरवलीचं निमंत्रण आहे. डंके की चोट पे सगळेजण माझ्या समवेत आहेत. आणि डंके की चोट पे मी माझ्या धनगर भावांना एस टी आरक्षण मिळण्यासाठी आलो. आणि ओबीसी मध्ये नो एंट्री, माझे मराठा भाऊ मागासच नाही, त्यामुळे नो एंट्री, माझे मराठा भाऊ मागासच ठरत नाहीत, कारण सामाजिक अपंगच ठरत नाहीत, म्हणून नो एंट्री हे सुद्धा जरंग्याला सुनवायला आलो. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आजच्या दिवशी आज ज्या प्रकारे ओबीसी बोलायला लागलाय ही संविधानाची जीत. आज माझा वंजारी समाज म्हणजे माननीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या म्हणजे विचारातून पुढे आला. गोपीनाथरावजी मुंडे साहेब आमचे दैवत भगवान बाबांच्या विचारातून पुढे आले. भगवान बाबांचे विचार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराशी सहमत आहेत. ह्या सगळ्या गोष्टी आहेत तेव्हा ही आमची नैतिक जिम्मेदारी आहे. मग आमचा धनगर समाजातले आमदार असतील गोपीचंद, किंवा आमच्या धनगर समाजातलं उभरतं नेतृत्व असतील हक्के, किंवा आमचे माजी मंत्री धनंजयजी असतील, किंवा आमचे देशाचे ओबीसीचे नेते माननीय श्री छगन भुजबळ साहेब असतील, यांच्यावर तोंडसुख घेणे, त्यांचा अवमान करणे, अपमान करणे, घेरणे, या घेऱ्याला तोडण्यासाठी हे गुणरत्न सदावर्ते शपथ घेऊन डंके की चोट पे अशा जरंगे सारख्या पाणी कम छायला उत्तर म्हणून जालन्यात आला. आणि जरंग्या तुला सांगून चाललो, जयश्री पाटलांच्या भाषेत म्हणायचं, जरंग्या तुला सांगून चाललो, लवकरच गाठ आपली अंतरवली सराटीत आहे. कारण अंतरवली सराटी, कारण अंतरवली सराटी जरंग्या तुझी नाही, बापाची नाही तुझ्या जरंग्या, तू तर की नाही काय म्हणतात सासूरवाडी वासी आहेस, सासूरवाडी वासी आहेस, सासूरवाडी वासी आहेस. सासूरवाडीतला आश्रित म्हणणार नाही मी, कारण सासूरवास तू म्हणजे ही एक, एक परंपरा मात्र जरंगेनं चांगली केली, एक परंपरा चांगली केली समानतेची. मुली नांदायला पाठवतात, हा नांदायला सासरवाडीत आला, जरंग्या नांदायला सासरवाडीत आला, हे मात्र कौतुकास्पद आहे रे जरंग्या जरंग्या. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की आमच्या कष्टकऱ्यांना, आमच्या धनगर भावांना, माझ्या बंजारा भावांना, माझ्या वंजारी भावांना, माझ्या ओबीसी भावांना, कोळी भावांना, माझ्या भिक्षुकी मागणाऱ्या, भटकंती करणाऱ्या कुडमुड्या जोशी ब्राह्मणांना सुद्धा सगळ्यांना मला सांगायचंय, मानस ओळखा रे, मानस ओळखा रे. काही लोक तुमच्यात येतील, कोपऱ्याला गुळ लावून जातील. काही लोक येतील, कोपऱ्याला गुळ लावून जातील. अरे सदावर्ते आला, आले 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 म्हणलं की मी निघतो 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 निघतो. इतकी भीती सदावर्तेंची, इतकी भीती सदावर्तेंची. सांगायचं तात्पर्य की ह्या पुढं जशास तसं उत्तर देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आम्ही तुम्हाला सांगतो, भटके विमुक्त असतील किंवा माझे बंजारा असतील, माझे धनगर असतील, माझे वंजारी असतील, त्यांचा जे त्यांनी मला पदवी दिलेली आहे, ते म्हणतायत की तुम्ही आमच्या म्हणजे आमच्या हक्कांचे संविधानिक भाष्यकार आहोत. हो, मी नेता नाहीये, हो मी भाष्यकार आहे, या समाजाचा, या, या वर्गांचा मी भाष्यकार आहे. क्योंकि मेरे माझ्या अंगामध्ये जे रक्त आहे ते मा अहिल्यादेवी होळकरांच्या विचाराचं रक्त आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं रक्त आहे. तुम्हाला सांगतो, माझ्या अंगामध्ये संत भगवान बाबांच्या विचारांचं रक्त आहे. आणि त्याच्यामुळं हम डंके की चोट पे बोलते हैं और जो बोलते हो करते हैं. हमने कहा था जरंग्या तेरा गठोडा, त्याच्या म्हणजे त्याला अर्धी हिंदी अर्धी मराठीमध्ये सांगतो, तुझा गठोडा. मला वाटतंय मी काही जालन्यातल्या पत्रकार सुद्धा माझ्या माझ्या संपर्कात होते, छत्रपती संभाजीनगरचे मेन स्ट्रीम मीडियाचे पत्रकार माझ्या संपर्कात होते, मी त्यांना सांगलं होतं की जरंग्याचं गठोडं बांधलं जाणार, गोदडीसह जरंग्यात बघा तुम्ही किती क्षणामध्ये mumbai च्या बाहेर पडणार. हुतू तुतू हुतू तुतू हुतू तुतू हुतू तुतू हुतू तुतू जरंग्यानं केलं. ग त्याला माहित होतं आता गबाळ एकत्र करायचंय आणि गुंडाळून अंतरवलीकट सासूरवाडी वासी असलेल्या जरंग्याला तिकडे निघायचंय. जरंग्यानं ढोंग केलं, मराठा भावांची फसवणूक केली. त्याचबरोबर जरंग्यानं दोन समाजात तेढ निर्माण करण्याचं जे काही चालवलेलं सत्र आहे, जे काही जरंग्या आमच्या म्हणजे श्रद्धेय लोकांवर बोलत आहे, मला असं म्हणायचंय की शरद पवार उत्तर द्यायचं. माननीय मंत्री छगन भुजबळ साहेबांना जरंगे हाणून पाडून बोलला, त्या बाबतीमध्ये तुम्हाला झळ का लागली नाही शरद पवार, राष्ट्रवादी Congress चे वयोवृद्ध पुढारी, तुम्हाला झळ का लागली? तुमच्या मराठ्याच्या एखाद्या पुढाऱ्याला माझ्या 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 अनेक वर्ष अनेक दशक ज्यांनी सोसलं, असे जेव्हा माझे हक्के माझे पडळकर जेव्हा बोलतात माझ्या रक्ताचे मासाचे आमच्या हाडाचे, राजकारणाचे नाही, माझ्या रक्ताचे मासाचे हाडाचे, तेव्हा तुमचा फोन कसा उचलला गेला? परंतु माझ्या भुजबळांवर, आमच्या भुजबळांवर जेव्हा बोललं जातंय तेव्हा तुम्हाला झळ का लागत नाही, असा प्रश्न मी उपस्थित करतो. आणि मला हेच म्हणायचंय की ज्या प्रकारे व्यवस्थेच्या चष्म्यातून बघा, म्हणजे मला एका कलाकाराची क्यू येते, त्या कलाकाराचं नाव आहे का काय आनंदपुरे काय ते मकरंद. अरे भाई मकरंद, ए मकरंद तू कलाकार आहेस यार, तिथपर्यंत ठीक आहे. गावकी, गावकी काय रे, डेफिनेशन बघितलंस, स्क्रिप्ट बघून बोलायलास. गावकीमध्ये हे म्हणलेलं आहे पाटलानं सांगावं आणि बाकी सगळ्या बारा बलुतेदारांना ते ऐकावं, याला याला म्हणलेलं आहे गावकी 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 गावकी. आर आर पाटलानं अशीच हिंमत केली होती मकरंद, तुला माहित नसेल ते कोणती कमिटी निर्माण केली ती गावामध्ये, तंटामुक्ती उच्च न्यायालयानं ते नाकारली होती, स्ट्रक डाऊन केली होती. हीच ती गावकी. गावकी म्हणू नको, संविधानाचं राज्यमान, संविधानाच्या राज्यामध्ये सगळ्याला समान आहे. त्याच्यामुळे मला मकरंदच्या अकलेची क्यू म्हणण्यापेक्षा मकरंदला मला असं वाटतंय की कलाकार आहे ना, स्क्रिप्टवर बोलून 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 आमच्यासारखे कमी असतात, बिग बॉस मध्ये बी खरं खरं बोलतात आणि बाहेर कला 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 असो की कला म्हणजे स्क्रीनवर असो की नसो, पण आम्ही जे आहे ते रोखठोक बोलतो, डंके की चोट पे बोलतो. त्यामुळे ज्यांना कळतंय ते मजा करून गेले, ज्यांना कळत नाही ते मजा करून गेले. त्यामुळं माझं हे म्हणणं आहे की कोणी स्वार होण्याचा प्रयत्न करू नका. संविधानाचं राज्य आहे, आम्ही कमी पडणार नाहीत. आरेला कारे उत्तर दिलं जाईल. आणि तुम्हाला सांगतो, जालन्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना माझा प्रश्न आहे, जिल्हाधिकारी महोदय, आपसे मैं गुजारिश करना चाहता हूं, I humbly request you, what you have, you have taken a oath while entering into the office of U P S C and entering as a collector office. I just want to remember you, you should not discriminate anyone. I'm not alleging anything, but I am requesting you, a person from a tribal community is asking for a justice, is sitting for a four days on hunger strike. Is it not your responsibility to visit him? Is it not a citizen? He is not a citizen. मी तीच गोष्ट हिंदी मराठीतूनही सांगतो. मी जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करतो की एका मागासवर्गीय भटक्या समाजातला माणूस आज चार दिवसापासून उपवासाला आहे, त्याला न भेट देणं हे कलेक्टरांच्या शिस्त आवेदन पद्धतीला उचित नाही आहे. म्हणून मी जिल्हाधिकारी महोदय मॅडमला विनंती करत आहे की त्या तातडीने त्यांनी त्यांचे अधिकार एक्झरसाइज करावेत, चर्चेची सुरुवात करावी, न्याय देण्यासाठी पुढाकार घ्यावा. न्याय सरकार देत असते, परंतु मध्यस्थी करणं हे एक्झिक्युटिव्ह डोमेन मधलं कर्तव्य आहे. त्यामुळे मी थोडासा निराश आहे. जिल्हाधिकारी महोदया लवकरात लवकर स्टेप्स घेतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्यासोबतच आज मला आपल्या माध्यमातून एक महत्वाची गोष्ट बोलायची आहे. ती अशी आहे की प्रचंड पाऊस झालेला आहे. पाऊस होऊन नुसता ओला दुष्काळ नाही आहे, तर ह्याला आपण राष्ट्रीय आपत्ती म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सर्व पक्षीय लोकांना बोलावून एक शिष्टमंडळ माननीय पंतप्रधान महोदयांकडे न्यावं आणि पंतप्रधान महोदयांकडे नेऊन ही राष्ट्रीय आपत्ती जाहीर करावी. त्याचं कारण असं आहे की नुसती शेती नापिकी झालेली नाही, तर शेतीमधला जो हे निघून गेलेला आहे, जो म्हणजे ज्याला म्हणतो आपण की शेतीतला जो म्हणजे सुपी सुपीकता म्हणा किंवा माती वाहून गेलेली आहे आणि बऱ्याचशा प्रमाणामध्ये म्हणजे भविष्यात सुद्धा काही महिने काही पिकांवर परिणाम होणार आहे. हे सगळं लक्षात घेता जे आहे म्हणजे राष्ट्रीय आपत्ती जाहीर करून मोठा मोबदला जे सरकारला इतर डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये दिला जात आहे तशा प्रकारचा द्यावा. आणि मला असं वाटतं सन्माननीय मंत्री, आपत्ती व्यवस्थापन मंत्री माननीय गिरीश महाजन साहेबांनी या बाबतीमध्ये लक्ष घालावं अशी देखील मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर माननीय बावनकुळे साहेबांना ज्या प्रकारे आमच्या दोन चर्चेच्या फेरी झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आम्ही असं म्हणालो, विनंती केलेली आहे की नापिकीमध्ये केवळ शेतकऱ्यांना जे आहे अनु म्हणजे हे मिळत नुकसान भरपाई मिळते, परंतु माझा धनगर असेल, माझा कोळी असेल, माझा माळी असेल, माझा एस सीतला बौद्ध असेल, मातंग भाऊ असेल किंवा आदिवासी भाऊ असतील किंवा जे कोणी म्हणजे आमच्या काय म्हणतो आपण घिसडी भावापासून वडार भावापासून हे सगळे जे कष्टाळू लोक आहेत त्यांचे कष्ट सुद्धा म्हणजे रोज रोजंदारी म्हणून जात असतात किंवा म्हणजे ज्याला आपण म्हणतो गडी म्हणून कामाला जातात, त्यांच्यात देखील नुकसान झालेलं आहे. आणि बावनकुळे साहेबांनी मागच्या म्हणजे दोन महिने अगोदर जेव्हा आम्ही प्रयत्न करत होतो, स्पष्टपणे जे आहेत सरकारच्या सचिवांना सांगितलं होतं की केंद्र सरकारकडे हा प्रस्ताव पाठवा. माझं विनंती आहे बावनकुळे साहेब, या परिस्थितीमध्ये शेतमजुराचा सुद्धा विचार व्हावा. एक रुपया जर शेतकऱ्याला नापिकी म्हणून मिळत असेल तर किमान पंचवीस पैसे माझ्या शेतमजुराला सुद्धा नोंदणी करून मिळावेत, अशी सुद्धा मी कळकळीची विनंती करत.